तर आता आलोय पंढरपूरला. आता पंढरपूरला आलोय. विठ्ठल रुक्मिणीचं छान असं दर्शन घ्यायचं. हो.
जेव्हा तू झोपत होतीस ना, तेव्हा मी व्हिडिओ काढत होते.
हा. काढला व्हिडिओ?
हा.
Thank you.
पण तुझा नाही, बाहेरचं.
बाहेरचा व्हिडिओ काढला?
हा.
बर.
बघ आता.
आता काय नाही होत.
हा.
छान अशी दुकान आहेत. नको रे बाबा. ज्ञानवी चलवा. ते जान्हवी.
किती आहेत त्याला आता?
20 रुपये.
ऐकणार का तू विचार?
सुट्टी नाही 10.
50 आहे ती. तेवढ्यात इथं ये, दे इकडे देते. ती 10 इकडे.
असू दे की आहे.
10 इकडे द्या ते. 10 इकडे द्या ना.
हाय, बरोबर आहे.
अहो, 10 द्या ना.
तुला देते सुट्टी.
द्या की 20 ना. काय आता काय ते तेवढ्याला पण माणसं बघा. ते झाली 10 देत आपण सगळे मिळून. काय अडचण आहे मला का? तू ती नातू नातू नाते ना हो. पोरगं एवढं उन्हात कष्ट करत.
माळ घालणार.
तुमचं बंद होईल, मला काय तो.
आमचं काय बंद होईल? आम्ही खाणार बाप.
मग.
आमचं काय बंद होतं?
मला सोडून तू खाणार?
आम्ही रट्टा. मग.
साईडला.
पाणीपुरी खाऊ.
शिमेवाडा. मोबाईल वगैरे आपल्याला बाहेर ठेवावं लागणार, कारण का आतमध्ये एंट्री तर नाही आहे. हो, बोरं घ्यायची मला पाहिजे. हा.
काय पाहिजे?
बोरं बोरं.
तुझा मोबाईल
चला, आता इथंच आम्ही मोबाईल ठेवतो.
वगैरे नाही केलं. चल जमत ए ग तू ह्याच्यात गाडीमध्ये.
आता दर्शन वगैरे झालं आहे. बोरं पण घेतली आणि हरभऱ्याचे ढाळे पण घेतले. ढाळे खूप स्वस्त आहेत, 10 रुपयाला एक ढाळा होता. सो आता निघालोय रिटर्न.
कसे आहेत घड्याळ दादा?
100 रुपये, 100 रुपये.
लहान मुलांचे?
कुठलेही घ्या, 100 रुपये.
हे वाले पाहिजे मला, हे वाले.
ही 70ला बसते. हो, इथं 70ला.
ए, कुठलं दादा आपण परवा घेतलं होतं गाड्या?
कोणतं?
दादा कुठं आहे? दादा माहिती नाही मला.
आता मस्तपैकी आमचं देवदर्शन झालेलं आहे. मस्तपैकी आम्ही कोणत्या बांगड्या गे?
चुडे लाखाची.
चुडे लाखाची घातली आहे. पोरींना टाळ वाजवायला दिलाय आणि दाजींना आणि त्यांना हरभरा खायला घेतलेला आहे. मस्तपैकी दोघं आता हरभरे खात खात गाडी चालवणार. आणि हा आमचा बोरगावचा हिरो. अशा प्रकारे आमचं देवदर्शन झालेलं आहे.